कुटुंब भेट अभियानांतर्गत आमदार विश्वनाथ भोईर यांनी लाभार्थी महिलांची घेतली भेट. लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यभर राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत कुटुंब भेट अभियान सुरू करण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या 2 दिवसांपासून स्वतः लाभार्थ्यांच्या घरी जाऊन संवाद साधत आहेत. या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी कल्याणमधील लाभार्थ्यांना भेटण्याचा निर्णय घेतला आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी 2 दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी आणि ते स्वतः लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला आहे 2.5 कोटीच्या वर आहेत आणि अजून 30 सप्टेंबरपर्यंत ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्या बहिणींच्या घरी साहेब स्वतः जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमदार असतील, खासदार असतील, इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायची, त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतो आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये आता मी ज्या बहिणींना भेटत आहे त्या सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि तीच विचारपूस करण्यासाठी मी आज इथे आलो होतो. नाही, लाभार्थ्यांना जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात. मग त्याच्यावरूनच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या. एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना हे आहे म्हणजे सांगतात मला, म्हणजे त्या गपचूप सांगतात, ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते 1500 रुपये महिन्याला येतात, आम्हाला फार बरं होतं, कारण प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात पसरणं आणि 100 रुपये द्या, 200 रुपये द्या, मग ते नवरा काहीतरी बोलणार, मग ते घरात कटकट चालू होणार, तर ती थांबलेली आहे. असा त्या बहिणींचा <laughs> अनुभव आहे आणि तो त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे, ते तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्या एकदम आनंदी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ठीक आहे, त्यांना पण असं वाटतं की आपल्या बायको असेल, वहिनी असेल, आई असेल, त्यांच्या हातामध्ये महिन्याला 150 रुपये पडतात. चालू खर्च जो असतो 5 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत तो भागवण्यासाठी त्यांना वेळोवेळी कोणापुढे हात पसरायची गरज लागत नाही. त्यामुळे ही योजना माझ्या मते तरी मी ज्यांना जेवढ्या लोकांना भेटलो, मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात तो कार्यक्रम केला तेव्हा पण त्या बहिणी एवढ्या म्हणजे माझ्याशी एवढं हे एकदम एक्साईट झाल्या होत्या आणि त्या अनुसार असं वाटतं की आता म्हणजे खरोखर बहिणी फार खुश आहेत.
या अनुषंगाने विश्वनाथ भोईर यांनी कल्याण पश्चिमेतील आधारवाडी परिसरात असलेल्या 7 कॉम्प्लेक्समध्ये जाऊन लाभार्थी महिलांची भेट घेतली आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव सौ वर्षा विनोद राठोड. मला मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा फायदा मिळालेला आहे. सर्वात आधी मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानते की त्यांनी ही योजना चालू केली. जेव्हा त्यांनी ही स्टार्टला चालू केली तेव्हा आम्हाला वाटलं होतं की ही सक्सेस होणार की नाही, पण फॉर्म भरला आम्ही. फॉर्म भरल्यानंतर काही दिवसांनी अप्रूव्हल झाला. अप्रूव्हल झाल्यावर मग आम्हाला बँकेत 3000 रुपये आले. तेव्हा एवढा आनंद झाला की ते आम्ही शब्दात पण सांगू शकत नाही तुम्हाला, कारण हे पैसे आम्हाला असं वाटतंय की आमच्या माहेरनं दिलंय आम्हाला. या पैशावर कोणाचाच अधिकार नाही आहे, आमचं माहेरचं म्हणजे आमचं स्वतःचा पैसा आहे असं आम्हाला म्हणजे असं आम्हाला वाटलंय. आणि या पैशामुळे आम्ही एक खंबीर म्हणजे स्वावलंबी, जसं वर्किंग वुमन असतात त्या वर्किंग करून स्वतः कमवतात, तसंच आम्हाला वाटलं की यामुळे आम्ही काहीतरी कमवत आहे की आमच्या भावाच्या भरोशावर. आणि हे साहेबांनी जे योजना राबवली आहे ती आम्हाला खूप चांगली वाटली आणि मला मागच्या महिन्यातच 3000 रुपये एकदा आले आणि अशीच पुढे येत राहील अशी मी अपेक्षा करते.
सगळ्यात पहिले म्हणजे मुख्यमंत्री साहेबांचं सगळ्यात पहिले धन्यवाद सगळ्या लाडक्या बहिणींतर्फे की आम्हाला काहीतरी घरामध्ये आम्ही स्वतःहून काही खर्च करू शकतो त्या पैशांनी, त्याच्यासाठी त्यांच्या खूप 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 धन्यवाद. सगळ्यात पहिले आमदार साहेब आले म्हणजे मी असं समजते की सर मुख्यमंत्री साहेब आमच्या घरी आले. प्रत्येक ठिकाण तर पोहोचू शकत नाही, पण त्यांच्यामार्फत आमदार साहेब आमच्या घरी पोहोचल्याने सगळ्यात आम्हाला जो आनंद झाला तो व्यक्त करता येणार नाही. आता गृहिणी म्हटलं की घरात कुठे काय लागतात काही नाही, ते आम्ही सहखर्चाने कुठे काय करायचं काय नाही करायचं ते आम्ही स्वतः ॲडजस्टमेंट करू शकतो. म्हणजे महिन्याची आता मिस्टरांकडे वाट न बघता आम्हाला जरी ते पैसे दर महिन्याला व्यवस्थित भेटतायत तर त्याचा आम्ही व्यवस्थित बेनिफिट घेऊ. मुख्यमंत्री साहेब म्हणजे जेव्हापासून झाले तेव्हापासून प्रत्येकांकडे म्हणजे असं कुठेच बघितलं नाही की मुख्यमंत्री कुठे गेले. या निमित्तानं असे का काही असो कुठलेही असो मुख्यमंत्री साहेब हाजरी लावतात, असे मुख्यमंत्री साहेब परत व्हावं हीच आमची इच्छा आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.